हां.
जवळ पहिल्यांदा ये. बोल.
हे इंजेक्शन आहे वजन कमी करायसाठी दिलेलं LOC हॉस्पिटलमधून. हे मागचं ग्रे कलरचं दिसतंय ना, ते झाकण काढायचं पहिलं. हे इंजेक्शन 2500चं एक आहे. आणि मग ती खालची साईज आहे ना, ती पोटावर दाबून धरायची.
दाब जोरात.
आणि मग तो खटका दाबायचा.
दाब जोरात.
मी नाही दाबू शकत.
फिरव फिरव फिरव.
मम्मा.
थांब जरा.
दाबू शकत.
फिरवा दादा, ते फिरवा. हां.
टाईट आहे खूप.
फिरवा. ते फिरवल्यानंतर खटका दाबायचा. मग हे इंजेक्शन असं लागलं, मग खटका आवाज आला. आवाज आला ना खटकन, मग ते इंजेक्शन हळूहळू हळू आतमध्ये जातं.
10 सेकंदाने काढेल.
परतचा आवाज आला ना खटक्याचा, की मग ते इंजेक्शन बाहेर काढायचं. हे इंजेक्शन एक 2500चं आहे वजन कमी करण्यासाठी. वजन जे थांबलं होतं ना, ते पुन्हा कमी व्हायच्यासाठी आहे.
ह्याचा आवाज 2 मिनिटातच आलता.
आला ना आवाज? झालं ना, गेलं ना इंजेक्शन, मग काढा की.
सिरियसली? पण तुम्ही तर म्हणले खटका.